नमस्कार मित्रांनो, Swad Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे kharbuja Juice. त्याकरिता इथे मी एक खरबूज घेतलेला आहे, पाव वाटी इथं साखर घेतलेली आहे, सब्जा घेतलेला आहे आणि फ्रेश क्रीम. आता वळूया कृतीकडे. मी आता हा खरबूज असा कापून घेते. आता आपल्याला या खरबुजातल्या बिया वेगळ्या करायच्या आहे आणि गर वेगळा करायचा आहे. आता आपल्या बिया काढलेल्या आहेत. आता आपण यातला गर साईडला काढूया. आता हा गर आपल्याला काढून मिक्सरच्या भांड्यात टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे मी सगळा गर काढून घेतलेला आहे. अशा प्रकारे मी सगळा गर काढून घेतला आहे मिक्सरच्या भांड्यात आणि आता यामध्ये साखर घालत आहे. तुम्हाला जितकं गोड हवं असेल तितकं तुम्ही साखर घालू शकता. आता हे मिश्रण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे चिबूड मी वाटून घेतलेलं आहे. आता मी हे याच्यामध्ये घालणार आहे. आता ते मी त्यावरती थोडी फ्रेश क्रीम घालत आहे. आता थोडंसं मी मध घालत आहे. ते सगळं मिश्रण एकजीव करते. तर मी यामध्ये 1 चमचा इतका सब्जा घालत आहे. आता सब्जा मी मिक्स करून घेते यामध्ये. आपलं kharbuja Juice तयार आहे.